आता त्या काय त्याला सवय लागली नाही बोललो तरी परत बोलायची सवय लागली त्याला आम्ही बोलत आणि त्याच्या तोंडाकडे पण आता त्याला रिओिसीच्या जीवावरती राजकारण करायची सवय लागली पदे मिळवायची सवय लागली साठी काहीच नाही करण्याची त्याची कायमची भूमिका दिघो पण करतो एक तर नाटक आहे ना देटकात भेवतो नाटकात काय देव पाहिजे ती श्रेष्ठ त्याला पाठ करायचे नाटकात फक्त ओबीसी ओबीसी म्हणायचं गोर गरीबाला भोळ्या बाबा ओबीसी ना फसवायचं आणि सत्यवती बसायचं ही त्याची पहिल्यापासून चेष्ट आले काही करत नाही आमचा ते गोळ त्याला गरज होते आम्ही त्याला बोललो गेले आता गोळ काही गरज होती का त्याला त्याला काही घेणं का आम्ही आमचं कायदेशीर मागतोय हक्काचं मागतोय आमच्या नोंदी सापडल्या त्याच्यापेक्षा आणखी काय पाहिजे आणि मी राहणार आहे बाबा तुला विरोधाला तुला माहिती त्वा विरोध केल्यामुळे ओबीसी तो तुटल्याला ओबीसीला वाटतो उलट आम गोल गरीब ओबीसीना वाटत की गोल गरीब मराठ्यांच्या लेखराचं कल्याण झाला पाहिजे ओबीसीला तू वाटायला लागलाय आणि असत ते ओबीसी बांधव सुद्धा आमच्या बागडा त्याच्यासाठी ते मी घेणार आहे मी आरक्षण ओबीसी येणारे मुंबईला जाणार थी। थी। तो थी। तो तुला काय आलं दुसरं त्याच्या शिवाय तू माणसात माणूस स्वार्थासाठी तुला दुसरं येतेच काय गोड घरी तुला पदेवायचं तुला मजल्या का असता असाच नाही पण बोलला काय नाही जातो जा बोलला का म्हणजे तो बेगी प्रेम ना घेऊ विषयांचा सुद्धा लक्षात अरे आम्ही तो गरीक्ष आतापर्यंत आजपर्यंत अनाविषयी आलाय कारण आम्हाला रोज याच्या ताटा करायचंय तुम्ही त्या राजकारण्याचं ऐकून आमचं गरीब मराठीचं गरीब वैशिष्ट्य पोटणे बारा